ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत रामानुजन यांविषयी. भारतात संशोधनाची परंपरा प्राचीन काळापासून चालत असली तरी मध्ययुगीन काळात ती खंडित झाली होती. विदेशी आक्रमकांनी देश व्यापला होता. त्यात अंतर्गत राजकीय आणि सामाजिक स्थित्यंतराची भर पडली. हे सर्व वातावरण संशोधनासाठी पोषक असं नव्हतं. इंग्रजांनी देश ताब्यात घेतल्यानंतर त्याचे जे वाईट परिणाम व्हायचे ते तर झालेच, पण त्याचबरोबर काही चांगले परिणामही झाले. उर्वरित जगाशी भारताचा संबंध आला. इंग्रजी शिक्षणामुळे देशातील नवी पिढी नव्या जाणीवांनी आपल्या देशाचा आणि स्वतःचा विचार करू लागली. देशात अस्थिरता नसल्यानं तरुण पिढीचा कल पुन्हा एकदा संशोधनाकडे वाढू लागला. त्यामागे देशाभिमान ही एक प्रबळ भावना होतीच. आज आपण ज्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत ते रामानुजन हे एक गणिती होते. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन अठराशे सत्त्याऐंशी ते इसवी सन एकोणीसशे वीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. रामानुजन गणिती बहुगुणी, विलक्षण बुद्धिमान सुलक्षणी, स्वयंप्रेरित अपार ज्ञानी, भारतभूसी लाभिला, कमी लाभले आयुष्यमान, परी केले अतुलनीय योगदान, सर्व जगी कीर्तिमान राष्ट्रास केले जी, असमान राशींचे बीजगणित, गणितीय विश्लेषण रीत, अंक सिद्धांत शृंखला अगणित, यावरी संशोधन करीतसे. ज्या मोजक्या भारतीय शास्त्रज्ञांचे संशोधन जगमान्य आहे त्यामध्ये रामानुजन यांचा सहभाग आहे. ब्रह्मगुप्त, भास्कराचार्य यासारख्या गणितींची परंपरा रामानुजन यांनी पुढे चालवली. रामानुजन यांचा जन्म तमिळनाडू राज्यातील इरोडे या ठिकाणी बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी झाला. त्यांना अवघे तेहतीस वर्षांचे आयुष्य लाभले. पण या अल्प कालखंडात त्यांनी भारतातील सर्वोच्च गणिती हा किताब मिळवला. चेन्नईपासून चारशे किलोमीटर अंतरावर जन्मलेल्या रामानुजन यांना त्यांची आई कुंभकोणम या ठिकाणी घेऊन गेली.
त्या ठिकाणी त्यांचे वडील कापड व्यापाराच्या दुकानात कारकून म्हणून कामाला होते. दोन वर्षांचे असतानाच त्यांना देवीची बाधा झाली. त्यानंतर त्यांचे शिक्षण कुंभकोणम येथील माध्यमिक शाळेत झाले. शाळेत असल्यापासून एक हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांनी स्वतःहून गणिताचा अभ्यास सुरू केला. वयाच्या पंधराव्या वर्षी गणितातील समीकरणे सोडवण्याची स्वतःची पद्धत त्यांनी शोधून काढली. माध्यमिक शाळेत असताना जी ए कार या लेखकाने लिहिलेले Synopsis and Elementary Result in Pure Mathematics हे पुस्तक त्यांच्या वाचनात आले. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी गणितातील संशोधनास सुरुवात केली. त्याचवेळी त्यांना शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. गणिताच्या अभ्यासात गढून गेल्यामुळे इतर विषयांकडे त्यांचे दुर्लक्ष झाले. त्यामुळे त्यांना शिष्यवृत्ती मिळणे बंद झाले. या कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी ते आईवडिलांना न सांगता विशाखापट्टणम येथे पळून गेले. त्या ठिकाणी त्यांनी गणितावरील संशोधन सुरूच ठेवले. एकोणीसशे सहा साली त्यांनी चेन्नई येथील पाचिअप्पा महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्यांना परीक्षा पास होऊन चेन्नई विद्यापीठामध्ये पुढील शिक्षणासाठी जाण्याची इच्छा होती, परंतु गणिताव्यतिरिक्त इतर विषयांमध्ये नापास झाल्यामुळे त्यांची ती इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. त्यांनी गणितातील संशोधन नेटाने चालूच ठेवले. या संशोधनावर आधारित शोधनिबंध त्यांनी the Indian mathematical सोसायटीच्या शोध नियतकालिकात प्रसिद्ध केला. बिकट आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना कारकुनाची नोकरी मिळण्यासाठी धडपड करावी लागली. त्यांच्या गणितातील संशोधनामुळे ते विद्यापीठ वर्तुळात प्रसिद्ध होते. असे असूनही त्यांना नोकरी मिळवण्यासाठी अनेक शिफारसपत्रे मिळवावी लागली. आपल्या संशोधनाची दखल घ्यावी यासाठी त्यांनी हॉब्सन आणि एच एफ बेकर या गणितींना अनेक पत्रे लिहिली, परंतु त्यांनी त्यांची दखल घेतली नाही. मात्र त्यांनी सोडवलेल्या अनेक प्रमेयांची यादी जी एच हार्डी या प्रसिद्ध गणिततज्ज्ञाने पाहिल्यानंतर मात्र त्यांनी रामानुजन यांनी केलेल्या कार्याची दखल घेतली. त्यानंतर त्या काळच्या मद्रास विद्यापीठात त्यांना दोन वर्षांची शिष्यवृत्ती दिली. त्यामुळे त्यांना केम्ब्रिज येथील ट्रिनिटी कॉलेजमध्ये हार्डी यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी केलेल्या कामावर आधारित त्यांना एकोणीसशे सोळामध्ये बॅचलर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी दिलेल्या योगदानामुळे त्यांना Fellow of the Royal Society of London होण्याचा बहुमान मिळाला. त्याचबरोबर एकोणीसशे अठरामध्ये त्यांना Fellow of Trinity College Cambridge हा बहुमान प्राप्त झाला.
दुर्दैवाने त्यांच्या प्रकृतीने त्यांना साथ दिली नाही. रामानुजन हे शाकाहारी होते. त्यांना इंग्लंडमधील थंड वातावरण सहन झाले नाही. त्यामुळे त्यांची तब्येत खूपच खालावली. त्यामुळे त्यांना नाईलाजाने भारतात परतावे लागले. भारतात आल्यानंतर सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीस रोजी कुंभकोणम येथे अल्पवयातच त्यांचा मृत्यू झाला. परंतु त्यांना मिळालेल्या अल्प आयुष्यात त्यांनी केलेले कार्य अचंबित करण्यासारखे आहे. इटलीमधील त्रिएस्ते येथील Abdus Salam International Centre for Theoretical Physics किंवा I C T P या संस्थेच्या ग्रंथालयात रामानुजन यांचे स्वतंत्र दालन आहे. त्यात त्यांनी गणितविषयक केलेल्या संशोधनावरील हस्तलिखितांच्या प्रती जपून ठेवण्यात आल्या आहेत. रामानुजन यांच्या अकाली मृत्यूमुळे रामन यांनी इंग्लंडला जाण्याचा आपला बेत रद्द केला. त्याचा फायदा असा झाला की रामन यांनी भारतामध्ये केलेल्या संशोधनाला नोबेल पारितोषिक मिळाले. भारतासाठी ही खूपच अभिमानाची गोष्ट ठरली. श्रोते हो, ovi gau विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत गणिती रामानुजन यांच्याविषयी. ओवी गायन आणि माहिती सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.